यवतमाळ जिल्ह्यातील मराठवाकडी येथील बेलदार समाजतर्फे कन्नमवार यांच्या तैलचित्र व शिलालेखाचं अनावरण एकात्मता व समाज भावनेनं संपन्न झालं. या भव्य कार्यक्रमाचं उद्घाटन पाटणबोरी बेलदार समाजाचे अध्यक्ष शंकर नक्कलवार आणि समाजाचे ज्येष्ठ नेते तसेच भाजपा जिल्हा सचिव किशोर देशाटीवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रेरणादायी कार्यक्रमाच्या प्रसंगी समाजाचे जिल्हाध्यक्ष रमेशजी बनपेलीवार, राजेंद्र गोंद्रावार, विनोद बोरतवार, योगेश सुंकुरवार यांच्यासह समाजातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर व महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. गावातील भाजपा आदिवासी आघाडीचे दयाकर सोयाम हे देखील विशेष स्वरूपानं उपस्थित होते. या कार्यक्रमाचा पुढाकार गजानन देशेट्टीवार यांनी घेतला असून समाज बांधवांच्या सहकार्यानं हा प्रेरणादायी सोहळा यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पवन देशेट्टीवार, विकास देशटीवार, अनिल देशटीवार, अमोल सिंधमवार, विशाल शाणमवार, श्रीकांत देशटीवार, संकेत देशटीवार, सुभाष अकुलवार व सुधीर देशटीवार यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम समाज एकतेचा व प्रेरणेचा सुंदर संदेश देणारा ठरला. India news R7, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.